साठी उभी हयात घालवली पंढरपूर शहर पंचवीस वर्षापूर्वीच पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं आणि तो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे मालक आणि त्यांच्या नंतर आदरणीय प्रशांत परिचारक मालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने सातत्याने या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं ला। लाखो कोठ्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण तो सहन करण्याची आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे ही भूमिका आदरणीय मार्काने घेतली आणि माझाच मला मनापासूनचा अभिमान आहे पंढरपूरमध्ये वारीला आल्यानंतर दहा पंधरा वीस वर्षापूर्वीची जी व्यवस्था होती ती सगळी व्यवस्था बदलण्याचं काम स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करणारं पंढरपूर बनवण्याचं काम आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय मला अनेक जण सांगत होते मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं मनापासून आम्ही चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकार्यानी आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं मालकांनी मग अशी सांगितलं शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल शहराची पाण्याची व्यवस्था असेल शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल या सगळ्या शहरात पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ एकनाथ शिंदेसाहेब असतील असतील मला आठवत महाराज देवाचा उभे राहतात तेव्हा आमच्याकडे येतात महाराष्ट्र देवा तेव्हा मालकांचा हाता पक्षाचा घट्ट असतो असतात

પંલાપોર મજબૂત પંચવીસ લાખ એકાદ બંપો શહેરા પરંતુ એકા પ્રકારની ગૈરસો એ आंतरराष्ट्रीय शिक्षणाचा विकास झाला त्याचे आपण अभिनय साक्षीर आहोत उर्जेंचा विकास झाला त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत प्रभाजी रामाचं मंदिर बांधला वेगाच्या प्रसंग घेण्याला जाताना काय त्या प्रभू श्रीरामाची आपण बघतोय या धर्तीमुळे आमच्या नगरी आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली पाहिजे संकल्प نیتو خالی آدمی دیونی سرتی ہے مطلب کھینچے ایکت آئی ریل ویوستھا

मी आता योगा सांगणार आदरणीय मोदी आदरणीय साहेबांच्या पासून आदरणीय देवेंद्र फडणवीसांनी प्रत्येकाला शहराच्या विकासासाठी योगकाम दिलेलं आहे तुम्हाला एवढं सांगा देशामध्ये सरकार महाराष्ट्र

देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जायचं असेल या सेवाचं कुठलंही काम करायचं असेल तर समाधानदा सारखा मजबूत आमदार आता आपल्या सगळ्या सहकार्यांच्या सोबत आहे दोन दोघांची जोडी या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं तातडीनं काम करताना आपण बघताय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना रात्री दोन वाजता तीन वाजता फोन केला तरी मालकांचा फोन आहे म्हणल्यावर तो फोन तातडीने उचलला जातो आणि प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचं सरकार घेत असतं आणि असं नेतृत्व आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्या नेतृत्वावर प्रेम सरकार या आपल्या सोबत आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे जाती पातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये आहोत या पांडुरंगाच्या नगरीमध्ये प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा संत या ठिकाणी पांडुरंगाच्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी स्थायिक झाले अशा पद्धतीची परिस्थिती या शहरामध्ये आहे या शहराला संस्कृती आहे या शहरामध्ये आपण सगळेजण भक्तीभावाने येतो जात धर्माच्या पलीकडची संस्कृती या शहराची आहे पण माझी विनंती आपल्याला आहे जातीपातीच्या याच्यावर ही निवडणूक न जाता पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक पुढे गेली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी या भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षांच्या पॅनलच्या सोबत उभं राहिलं पाहिजे एका सामान्य घरातली महिला नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत उभी आहे आणि अशा वेळी आपण बघतो की समोरचे उमेदवार कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात कशा पद्धतीने घेता सामान्य कुटुंबातल्या लोकांची करतात हे आपण सातत्यानं बघितलं पाहिजे त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांचं आहे सा पंढरपूर मध्ये सरकार सुद्धा सामान्य लोकांच येईल हे सांगे सांगतो पुन्हा एकदा सगळ्या उमेदवारांना मला मनापासून धन्यवाद देतो आणि मी खात्रीनं सांगतो शुभेच्छा देतो मनापासून आणि खात्रीनं सांगतो की पंढरपूर शहराचा मूळ आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि पंढरपूर शहरानं ठरवलंय आमच्या ताईना या शहराचं नगराध्यक्ष करण्याचा निर्णय पंढरपूर शहरानं घेतलेला आहे आप त्यामुळे आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आपापसात आप मतभेद बाजूला ठेवा कार्यकर्त्यांना माझं सांगणं गाफील जाऊ नका तातडीनं कामाला लागा का। आणि जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा